मागील भागामध्ये आपण बघितलं. थांब राहुल, रुद्रांश म्हणाला. राहुलने जीप थांबवत विचारलं, काय झालं सर? तुला मधूसाठी काही घ्यायचंय का? रुद्रांशने गिफ्ट शॉपीकडे इशारा करत विचारलं. राहुल डोके खाजवत हसला. ते दोघेही सोबतच हसले नि मग जीप बाजूला पार्क करून शॉपमध्ये गेले. अंजू घरी आली. दुपार होऊन गेली तरी ना सौरभ खाली आला होता ना सलोनी. त्यामुळे सगळ्यांच्याच जीवाला घोर लागून राहिला होता. अंजूने बळच सगळ्यांना जेवण करायला लावलं. ती मग त्या दोघांना बोलावण्यासाठी वर गेली. सौरभ, तिने दरवाजा ठोठावत आवाज दिला. सलोनीने दार उघडलेलं पाहून तिने आत डोकावण्याचा प्रयत्न केला. झोपला आहे तो, सलोनी लगेच दरवाजा पुढे घेत म्हणाली. अगं जेवायचं नाहीये का तुम्हाला? अंजूने मागे वळून हसत विचारलं. न नाही, त्याला भूक लागली की मी येते खाली, सलोनीही बळच हसत म्हणाली. अंजूने कसंतरी हसत मान हलवली अन जाण्यासाठी वळली. सलोनीने लगेच दरवाजा लावून घेतला. अंजूने मागे वळून पाहिलं. तिला संशय आला. सौरभ कधी दुपारचं झोपत नव्हता. त्यात त्याचं काम सोडून तो असा घरी बसणारही नव्हता. आणि जे चाललंय त्या परिस्थितीमध्ये सलोनीसोबत राहण्याऐवजी उलट तो ऑफिसलाच गेला असता. तिला आता त्याची काळजी वाटू लागली. ती पडलेला चेहरा घेऊन खाली आली. काय झालं, कुठे आहे तो? अहिल्याबाईंनी अंजूच्या मागे जिन्याकडे बघत विचारलं. आई, झोपला आहे तो. नंतर जेवतील ते, अंजू हळूच म्हणाली. झोपला? आत्ता? पूर्वीनेही आश्चर्याने विचारलं. माझा तर बाई जीवच घाबरा होतोय. मला आज सकाळपासूनच हुरहुर लागून राहिली होती. तो ठीक तर असेल ना? अहिल्याबाईंनी कासावीस होऊन विचारलं. अहो, तुम्ही नका काळजी करू. सकाळी लवकर गेला होता ना तो, म्हणून घेतलं असेन झोपून. उठला की बोलू आपण, दिनेशराव त्यांना समजावत म्हणाले. पण त्यांच्याच मनात भीती दाटून येत चालली होती. नाही बाबा, काहीतरी गडबड आहे. मलाही आता भीती वाटू लागलीये. उद्या आजी, काका वगैरे आले तर काय होईल? कसं समजवायचं सगळ्यांना? गावाकडे कळलं तर किती त्रास होईल त्यांना. पूर्वी टेन्शनमध्ये येत भरभर बोलली. अंजू तिच्या शेजारी बसून तिला समजावत म्हणाली. ताई, बाबा बोलले तशी खरंच लागली असेल झोप आणि गावचे आले तर बरंच होईल. त्यानिमित्ताने आपल्याला सौरभसोबत बोलता तरी येईल. नाहीतर ती सलोनी त्याच्यासोबत आपल्याला बोलून देईल की नाही ते पण माहीत नाही. माझं लेकरू. त्याच्या भोळेपणाचा फायदा घेतला त्या पोरीनी. तिला चांगलीच अद्दल घडवणारे मी, अहिल्याबाई चिडत म्हणाल्या. पूर्वीही लगेच त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, हो आई, सोडायचं तर नाहीच तिला. एकदा रुद्र येऊ देत. तो नक्की काहीतरी प्लॅन करेल. नंतर सगळेजण आपापल्या रूममध्ये गेले.
रुद्रांश घरी आल्याशिवाय काही सांगायचं नाही असं ठरवलं होतं सगळ्यांनी. अंजू किचनमधलं आवरतच होती की सलोनी आली नि तिने दोघांसाठी ताट भरून वर नेलं. अंजूला तर सगळं अजीबच वाटत होतं. तिचं मन आता अजूनच अस्वस्थ होऊ लागलं. सौरभची खूपच चिंता होऊ लागली. तिचंही मन उगीचच घाबरं होत होतं. सगळं आवरून ती रूममध्ये गेली. तिने रुद्रांशचा मेसेज वा कॉल आला का चेक केलं, पण काहीच नव्हतं. ती त्याच्या फोटोकडे बघून तोंड पाडत म्हणाली. फोटोकडे बघत असतानाच तिचे डोळे मिटले गेले. लवकर या की हो. अंजूला काहीतरी खटपट करण्याचा आवाज आला तसे तिने डोळे उघडले. रुद्रांश, तुम्ही आहात का? तिने उठत विचारलं नि ती मागे वळाली. कोणीच नव्हतं तिथे. घड्याळात पाच वाजले होते. तिने बाथरूममध्ये जाऊन पाहिलं तर तिथेही कोणीच नव्हतं. मी पण ना, भास झाला असेल मला. इथे मी एवढी मिस करतेय यांना आणि यांना काही पडलेलंच नाही. अंजू मानेला झटका देऊन नाराजीत म्हणाली. तिने पुन्हा मोबाईल चेक केला तर रुद्रांशचा मेसेज होता. त्याला यायला रात्रीचे दहा अकरा होणार होते. तिने लगेच त्याला कॉल लावला. फोन आउट ऑफ रेंज होता. तिने तोंड पाडतच मोबाईल बेडवर टाकला नि ती फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेली. बाहेर आल्यानंतर अंजूने पाहिलं तर सौरभच्या रूमचा दरवाजा उघडा होता. तिने हळूच आत डोकावलं. तिथे कोणीच नव्हतं. ती मग दबक्या पावलांनीच आत गेली. टेबलवर झाकलेलं ताट होतं. तिने उघडून पाहिलं तर जवळजवळ जेवण तसंच होतं. भात संपलेला होता फक्त. दोघांनी फक्त भात खाल्ला. सौरभ नक्की जेवला का? ओ गॉड, ही सलोनी काय करतेय काही कळत नाहीये. असं बोलून तिने ताट तसंच तिथे झाकून ठेवलं. खाली नेलं तर सलोनीला संशय आला असता. ते दोघे खाली असतील म्हणून ती पटपट खाली आली तर तिथेही ते दोघेजण नव्हते. अहिल्याबाई डोक्यालाच हात लावून बसल्या होत्या. अंजूने पूर्वीकडे पाहिलं. तिने फक्त किचनमध्ये चलण्याचा इशारा केला. ती आत गेली तशी अंजूही लगेच तिच्या मागे गेली. काय झालं ताई? अंजूने आत आल्या आल्या विचारलं. ते दोघेही बाहेर गेलेत. रात्रीचं जेवण करून येतील बोलले. पूर्वी उसासा सोडत म्हणाली. काय? अंजूने चमकून विचारलं. हो, आई बोलायला गेली तर सौरभने तिच्याकडे पाहिलं पण नाही. तडक बाहेर निघून गेला. असं वाटलं तो आपला सौरभ नाहीच. तो एका दिवसात कसा काय बदलला? पूर्वीने एकदम गोंधळून बोलत विचारलं. सगळं अजीबच आहे नाही? अंजू तिच्या विचारांत हरवत म्हणाली. हो ना, ही सलोनी असं वाटते की तिला आपल्यासोबत बोलण्यात वगैरे इंटरेस्ट नाहीच. जसं काही ती कायमची राहण्यासाठी नाही आली. पूर्वी विचार करत म्हणाली. बरोबर आहे तुमचं ताई. तसं असतं तर तिने आपल्या सगळ्यांचं मन स्वतःकडे वळवून घेण्याचा प्रयत्न केला असता. खरंच खूप मोठी गडबड आहे ही सलोनी.
अंजू पुन्हा कुठेतरी हरवत म्हणाली. तिला मागच्या वेळेस सलोनीने घरात कॅमेरे लपवले होते तो क्षण आठवला. आपल्या सौरभला ती आपल्यापासून दूर करणार नाही ना? पूर्वीने जरा घाबरतच विचारलं. अंजू तिचा हात पकडून धीर देत म्हणाली, नाही ताई, असा विचार करू नका. आपला सौरभ कुठेही जाणार नाही. लवकर काहीतरी करायला पाहिजे अंजू. लवकर त्याच्यासोबत बोलायला हवं. पूर्वी आता काकुळतीला येत म्हणाली. अंजू पुन्हा धीर देत म्हणाली, ताई, बोलू आपण. उद्या काहीही झालं तरी मी सौरभला बोलतं करेनच. तुम्ही टेन्शन घेऊ नका. चहा घेतला नाही ना अजून तुम्ही? पूर्वीने नकारार्थी मान हलवली. मी करते, बरं वाटेल जरा घेतल्यावर. तुम्ही आईंजवळ बसा. अंजू तिच्या हातावर थोपटत म्हणाली. पूर्वी बाहेर गेली तशी अंजू चहा करू लागली. पण डोक्यात मात्र सलोनीच होती तिच्या. चहा घेताना पण सगळेजण अहिल्याबाईंची समजूत काढत होते. पण त्यांच्या जीवाला काही आराम भेटेना. त्यात रुद्रांश उशिरा येणार म्हणून त्या अजूनच हवालदिल होत चालल्या होत्या. आज स्वयंपाक पूर्वी व अंजूनेच केला. तानी आजींचं मन रमवण्यात दिनेशरावांना मदत करत होती. सगळेजण आता जेवणासाठी थांबले होते. सौरभ जेवण करून येणार तरीही अहिल्याबाई काही ऐकत नव्हत्या. नऊ वाजले तशी सलोनी आली. सॉरी, यायला थोडं लेट झालं. तुमचं जेवण झालं? तिने हसून विचारलं. सगळेजण तिच्याकडे मारक्या म्हशीप्रमाणे बघत होते. नाही, सौरभ कुठे आहे? अंजूने राग गिळून तिला विचारलं. तेच सौरभ आला आणि म्हणाला, सॉरी सॉरी सॉरी, लेट झालो का मी? तुम्ही बसा पटकन, मी हातपाय धुवून आलो. तो पळतच वर गेला. सगळेजण धक्का लागल्यासारखे तो गेला तिकडे बघत होते. अंजूने पाहिलं तर सलोनी थोडंसं चिडून त्याच्याकडे बघत होती. ती यांच्याकडे वळाली नि कसं तरी हसत म्हणाली, बाहेर पोटच भरलं नाही आमचं. आले मी पण. ती पण पटपट वर गेली. चला पटपट आणा आता सगळं बाहेर, मी पाणी घेते. अहिल्याबाई लगेच उठत म्हणाल्या आणि लगबगीने आत गेल्या. आईच शेवटी त्या. लेकराला भूक लागली असेल म्हणून जीव तुटत होता. त्यात तो सोबत जेवणार म्हणून त्यांचा चेहराही खुलला होता. या दोघी पण लगेच त्यांच्या मागे गेल्या. जेवताना कोणीच बोलत नव्हतं. अंजू सगळ्यांना वाढायचं काम करत होती. सौरभ एकदम नॉर्मल वाटत होता. पूर्वीने थोडासा घसा ठीक केला नि म्हणाली, सौरभ? हं. त्याने हुंकार भरला. दुपारी रूममध्येच का जेवलास? आम्ही किती वाट पाहत होतो. तिने सलोनीकडे एक कटाक्ष टाकत त्याला विचारलं. कोण मी? सौरभने भुवई उडवत विचारलं. त्याच्या त्या रिएक्शनवर सगळ्यांच्याच चेहऱ्यावर आश्चर्य पसरलं. हो तूच. झोपला होतास? पूर्वी म्हणाली. तो बोलणार तेच सलोनी म्हणाली, मी तरी म्हणत होते खाली जाऊ, पण त्याला झोप आवरत नव्हती आणि नंतर पण रूममध्ये जेवूया बोलला. तिने मग त्याच्याकडे बघत विचारलं, महाराज लक्षात आहे ना की विसरलात? तिने भुवई उडवली तसा सौरभला ठसका लागला. अरे हळू. अहिल्याबाई उठत म्हणाल्या नि त्याच्या पाठीवर चोळू लागल्या. अंजूने पटकन त्याला पाणी दिलं.
त्याने ठसकतच सलोनीकडे पाहिलं. अंजूने पूर्वीला इशारा केला. दोघीही काय ते समजून गेल्या. दिनेशरावांचं पण लक्ष सलोनीकडेच होतं. आता सगळेजण समजून चुकले की ती काही सौरभला बोलून देणार नाही. त्याच्यासोबत ती नसतानाच बोलावं लागणार होतं. नंतर कोणीच काहीच बोललं नाही. आपण दुपारी कधी जेवलो? सौरभने रूममध्ये आल्या आल्या विचारलं. कधी म्हणजे? तुला आठवत नाही का? सलोनीने खांदे उडवत विचारलं. नाही. मला दुपारी काय घडलं ते आठवत का नाहीये? त्याने कपाळावर आठी पाडत विचारलं. मला काय माहीत? तू झोपेत होतास म्हणून असेल. ती तिला काहीच माहीत नाही या अतिरभावात म्हणाली. हे बघ सलोनी, मी दुपारचा झोपत नाही. खरं काय ते बोल. काय केलं होतंस तू मला? आपण बाहेर कधी आलो हेही विचारलं होतं मी तुला. तू अजून उत्तर the less नाहीस. सौरभ आता चवताळल्यासारखाच म्हणाला. मी तुला उत्तर का द्यायचं? सलोनीने खोचकपणे विचारलं. सौरभ आता तिला बोट दाखवून धमकी देत म्हणाला. हे बघ, माझ्यासोबत जे करायचं असेल ते कर. पण जर माझ्या फॅमिलीला काही त्रास देण्याचा प्रयत्न करशील ना तर तुझा जीव घ्यायला पण मागे पुढे बघणार नाही मी. मग मी फासावर गेलो तरी मला हरकत नाही. त्याने त्याचा मोबाईल घेतला आणि तो गॅलरीमध्ये निघून गेला. फासावर तर नक्की जाईल, पण तू नाही. सलोनी मनातच बोलून खुनशी हसली आणि मोबाईल घेऊन बेडवर पडली. किचनमधलं उरकून झाल्यावर पूर्वी अंजूला गुड नाईट करून झोपायला गेली. अंजू तिथे सोफ्यावर बसून रुद्रांशची वाट पाहू लागली. ती त्या तिघींसोबत मेसेजवर बोलत बसली होती. समीरला वेळ नसल्याने त्यांनी ईशाला मेसेज व कॉल केले नव्हते, म्हणून ईशा चिडली होती. या तिघीही तिची मज्जा घेत होते. आता साडे अकरा वाजले तरी रुद्रांश आला नव्हता. मेसेजवर बोलता बोलता अंजूला कधी डोळा लागून गेला ते तिलाही कळले नाही. रुद्रांश हळूच दरवाजा उघडून आत आला. त्याच्या अपेक्षेप्रमाणे अंजू सोफ्यावर डोकं टेकून झोपली होती. वाटलेच होते. तो स्वतःशीच बोलत हसला. तो मग आवाज न करताच वर रूममध्ये गेला आणि चेंज करून खाली आला. अंजूला भांड्यांचा आवाज आला तशी ती जागी झाली. तिने उठून पाहिलं तर समोर टेबलवर सगळं जेवण आणून ठेवलेलं दिसत होतं. ती खडबडून जागी झाली. ती किचनमध्ये जाण्यासाठी उठली ते समोरून रुद्रांश प्लेट्स घेऊन आला. तुम्ही कधी आलात? आणि मला उठवायचं ना? द्या ते इकडे. अंजू त्याच्या हातातल्या प्लेट्स घेत म्हणाली. समोरची गरम भाजी बघून ती आता चकित झाली. अहो, मला का नाही उठवलं? आधीच तुम्ही थकून आलात. कशाला करत बस. अंजू बोलता बोलता थांबली. रुद्रांशने तिच्या ओठांवर बोट ठेवत तिला गप केलं होतं. पण तिची पाणीदार नजर बोलत होती. तिला वाईट वाटलं होतं. एखाद्या दिवशी केलं मी तर कुठे बिघडलं? रुद्रांशने हसतच विचारलं.
अंजू त्याचा हात बाजूला करत म्हणाली, पण तुम्ही थकून आला होतात ना? मला खूप वाईट वाटते आता. रुद्रांश आता हसला नि म्हणाला, माझ्याकडे एक उपाय आहे, म्हणजे तुला वाईट नाही वाटणार. काय? तिनेही लागलीच विचारलं. तो थोडंसं थांबून म्हणाला, नंतर सांगतो. आधी जेवायचं का? खूप भूक लागलीये. लवकर बोलायचं ना मग, तुम्ही पण ना. बसा पटकन. अंजू त्याला बसवत म्हणाली. तिने पटकन त्याच्यासाठी प्लेट्स बनवली. ती तिच्यासाठी बनवणार तेच रुद्रांशने तिचा हात धरला. तिने नजरेनेच काय विचारलं. एकत्र जेवू. रोज थोडीच असा गोल्डन चान्स भेटणारे मला. तो थोडंसं तोंड पाडत म्हणाला. तीही आता मनापासून हसली. तिने मग प्लेट ठेवून दिली. तिने एक घास घेऊन त्याच्यासमोर धरला. त्याने हसतच तो खाल्ला नि मग तिलाही भरवलं. दोघेही जेवतच होते की मध्येच रुद्रांशने विचारलं, सौरभसोबत बोलणं झालं? अंजूच्या हातातला घास हातातच राहिला. तिने आवंढा गिळतच पाहिलं त्याच्याकडे. काय करू? सांगू का यांना? हे आधीच थकून आलेत. परत रात्रभर टेन्शनमध्ये जागत बसतील. त्यापेक्षा सकाळी सांगते. सकाळी सकाळी काहीतरी करता तरी येईल. ती मनातच विचार करत होती. तिला हरवलेलं बघून रुद्रांशने परत विचारलं, कुठे हरवलीस? कुठे नाही, अंजू भानावर येऊन म्हणाली. अगं बोलणं झालं का? काय बोलला तो? त्याने तिच्यासमोर हात करत विचारलं. नाही, ठीक असं बोलणं नाही झालं. ती कसं तरी हसत म्हणाली नि त्याच्या हातातला घास खाल्ला. तो मग म्हणाला, मी बोलतो त्याच्यासोबत आत्ता. आत्ता नको, ती थोडंसं मोठ्याने म्हणाली. त्याने तिच्याकडे संशयित नजरेने पाहिलं. अहो, तो पण नव्हता दिवसभर, थकूनच आला. आणि झोपलाही असेल ना आता. उद्या सकाळी बोला निवांत. अंजू कसंबसं अडखळत सावरत म्हणाली. तसंही सलोनी दार उघडणार नाही माहीत होतं तिला. ठीक आहे, बोलतो मग सकाळी. एखादा चांगला प्लॅन करून एकदा काय ते सॉर्ट आउट करून टाकतो मी. त्या सलोनीला अद्दल घडलीच पाहिजे. ती तिच्या भावाला जेलमध्ये टाकलं म्हणून बदला घेत आहे. पण मीही रुद्रांश मोहिते आहे. तिचा प्लॅनही सक्सेसफुल होऊन देणार नाही. रुद्रांश मुठी आवळत म्हणाला. डोळ्यांतही थोडीशी आग उतरली होती. बापरे, यांना खरं काय ते कळलं तर काय करतील हे? नेहमी एवढे शांत असतात, पण यावेळेस उगीच काही चुकीचं घडून गेलं तर? नाही नाही, अंजू मनातच विचार करत होती. चेहरा टेन्शनने भरून आला. सौरभने खूप मोठी चूक केली. ती काहीही करू शकली नसती. रुद्रांश वैतागून म्हणाला. अंजू भानावर येऊन त्याच्या हातावर हात ठेवत म्हणाली, आपण नंतर बोलू यावर. तुम्ही प्लीज आत्ता जेवण करा. त्याने फक्त मान हलवली. अंजू प्लेटमध्ये भात वाढून घेऊ लागली.
तिचे थोडेसे थरथरणारे हात बघून रुद्रांश बोलणार तेच तो थांबला. रूममध्ये जाऊन शांततेत बोलावा असा त्याने विचार केला. त्या दोघांनी सगळं आत ठेवलं. अंजू रूममध्ये आली नाही तेच तिला बेडवर एक गिफ्ट बॉक्स दिसला. तिने चमकून रुद्रांशकडे पाहिलं. त्याने हसतच खांदे उडवले. ती लगेच बेडकडे पळाली. तिने बॉक्स उघडून पाहिला तर त्यात बांगड्यांचे चार सेट होते. वाव, किती सुंदर आहेत. अंजू त्यावर हात फिरवत म्हणाली. तिच्या गोंडस चेहऱ्यावरचा आनंद बघून त्याच्या मनाला चांगलंच समाधान भेटलं. आवडल्या तुला? त्याने तिच्या शेजारी बसत विचारलं. ती खुश होत म्हणाली, म्हणजे काय, किती सुंदर कलर आहेत. मला खरं तर इतकी हौस नाही बांगड्यांची, पण तुम्ही आणल्या आहेत तर खूपच एक्साइटमेंट आहे आता घालायची. घालून दाखव मग. तो तिचे केस कानामागे करत म्हणाला. आत्ता? तिने भुवया उंचावत विचारलं. हो. असं बोलून रुद्रांशने स्वतःच काही बांगड्या तिच्या हातात घातल्या. तिने खुश होऊन स्वतःच्या हाताकडे पाहिलं. छान दिसत होत्या तिच्या गोऱ्यापान हातावर. तिने मग त्याच्याकडे बघत विचारलं, पण एवढे चार सेट? मला कोणता घेऊ सुधरतच नव्हतं. सगळेच तुझ्यावर छान दिसले असते म्हणून सगळे घेऊन आलो. असं बोलून त्याने त्यावर ओठ टेकवले. तिच्या डोळ्यात थोडंसं पाणी जमा झालं. ए वेडाबाई, मध्येच काय झालं? रुद्रांशने तिचे डोळे पुसत विचारलं. घरात एवढं काही चालू आहे तरी तुम्ही माझ्यासाठी गिफ्ट आणलं. तुम्हाला खरंच खूप त्रास होत असेल ना? तरी कशाला आणत बसलात? वेडी आहेस का तू? घरात जे काही चाललंय ते लवकर ठीक होईल. जास्त दिवस वाट नाही पाहावी लागणार. पण या सगळ्यात मी माझ्या बायकोकडे दुर्लक्ष तर नाही करू शकत ना? तिला जे मिळायला हवं ते मिळालंच पाहिजे. तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन म्हणाला. आणि मला ते मिळत आहे. सगळ्यांचं प्रेम. Thank you. ती हलकीशी हसत म्हणाली. पण तिच्या चेहऱ्यावर काहीतरी टेन्शन दिसत होतं. तिचा मूड ठीक करायचा म्हणून तो म्हणाला, बरं ते सोड, आता मला काय भेटणार? तो थोडासा तिच्याजवळ सरकला. तुम्हाला पण काही हवं का? तिने त्याला विचारलं. त्याने हसतच मान हलवली. अंजूला कळलं तो काय बोलत आहे ते. पोटात लगेच गोळा आला तिच्या. तिने चेहऱ्यावर तसं दिसून दिलं नाही. मी उद्या बाहेर गेले की घेऊन येईन हां. तिने त्याचे हात बाजूला करून खाली बघत म्हणाली अन बांगड्यांचा बॉक्स घेऊन कबर्डकडे गेली. रुद्रांश हसतच बेडवर पडला. नंतर ती बाथरूममध्ये जाऊन फ्रेश होऊन आली. ती मिररसमोर केस विंचरत होती आणि रुद्रांश पिलो छातीशी कवटाळून तिला एकटक बघत होता. अंजूला तो मिररमधून दिसला तशी ती हलकीशी लाजली. अंगावर उगीचच गोड काटा उभा राहत होता. हृदयाची धडधडही वाढत चालली होती. तिने केसांची वेणी घातली. ती वळणार तेच त्याने तिला मागून मिठी मारली. तिने मिररमधूनच त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्या हातावर हात ठेवले. खूप मिस केलं मी दिवसभर तुला. रुद्रांश तिच्या मानेवर तोंड घुसवत बोलला. तशी ती नकशिखात शहारली.
त्याची बियर्ड मानेला टोचत होती. त्याचे ओठ तिथेच हळुवारपणे फिरू लागले. तिच्या तनामनावर मोरपीस फिरत चालले होते आता. पूर्ण शरीरात हवेहवेसे तरंग उठत चालले होते. तिची त्याच्या हातावरची पकड घट्ट झाली. डोळे मोहरल्यासारखे मिटू लागले. मध्येच तिला सलोनी आठवली. तिने कसंबसं भावनांवर आवर घालत स्वतःला सोडवलं अन त्याच्याकडे वळत म्हणाली, एवढंच मिस करत होतात तर कॉल करायचा ना? साधा एक मेसेजही करता आला नाही? तिचे पडलेले तोंड बघून रुद्रांश हसला. तो तिचा हात हातात घेत म्हणाला, कॉल करायला फोनला रेंजच कुठे होती दिवसभर? कोणी कॉल केला असेल तर ते पण माहीत नाही. जाताना काय ती रेंज होती. आणि तेव्हा तुम्हाला डिस्टर्ब करायचं नव्हतं. इतक्या दिवसांनी रूमवर गेली होतीस ना? तिने चकित होऊन पाहिलं त्याच्याकडे अन गोंधळून विचारलं, तुम्हाला कसं माहीत मी? ईशाचा मेसेज आला होता. तो तिला कमरेला धरून जवळ ओढत म्हणाला. ईशाचा मेसेज? तिने चमकून विचारलं. तसं तिला ईशा फोनवर पकडून असतानाचा सीन आठवला. त्यावेळेस त्यांचा हनीमूनचा विषय चालला होता. नेमकी अंजू तक्रार करत होती. तिने आता थोडंसं गोरमोरं होत रुद्रांशकडे पाहिलं. तो गालामध्ये मिश्किल हसत होता. ती आता थोडीशी गडबडली. गालही हळूहळू लाल गुलाबी होऊ लागले. तिने पटकन त्याचे हात बाजूला केले. ती बेडकडे जाण्यासाठी वळणार तेच त्याने तिचा हात धरून तिला मागे ओढलं नि पुन्हा कमरेला पकडून जवळ घेतलं. तिचे हात त्याच्या खांद्यावर गेले. मागे मागे का तक्रार करायची? सरळ तोंडावर बोलायचं ना? रुद्रांश हलकासा हसत म्हणाला. तिला आता काय बोलावं ते सुचेना. मी काही नाही म्हणणारे का? तो तिच्या चेहऱ्यावर हात ठेवत म्हणाला. ती आता अजूनच गडबडली. त्याने गालांवर बोटे फिरवली तशी ती शहारली. पोटात गोड गडबड जाणवू लागली. माझा तो तो अर्थ नव्हता. ती त्याचा हात खाली करत म्हणाली. तिची नजरही खालीच भिरभिरत होती. मग काय बोलायचं होतं तुला? त्याने तिचा चेहरा वर करत विचारलं. दोघांचीही नजर अडकली गेली. त्याची मिश्किल नजर बघून ती आता जाम लाजली. तिने पटकन त्याला मिठी मारत त्याच्या छातीवर लाल पडलेला चेहरा लपवला. तो हसला आणि तिच्याभोवती हात गुंफत म्हणाला, बस थोडेच दिवस. सगळं ठीक झालं की मग आपण दोघेही तू बोलशील तिथे जाऊ. मला नाही जायचं कुठे. तुम्ही फक्त असं जवळ थांबा. अंजू तिची मिठी घट्ट करत म्हणाली. त्याने तिच्या डोक्यावर ओठ टेकवले आणि तिच्या डोक्यावर हनुवटी टेकवत डोळे बंद केले. थोडा वेळ तसाच एकमेकांना अनुभवण्यात गेला त्यांचा. मध्येच रुद्रांश म्हणाला, अंजू. हम्म. तिने हुंकार भरला. तुला काही सांगायचंय का मला? त्याने विचारलं. अंजू त्या प्रश्नावर चमकली. नाही. ती मान वर न करताच म्हणाली. रुद्रांशने मग थोडा वेळ थांबून परत विचारलं, पिया कशी आहे आता? तिच्याशी बोलणंच झालं नाही. तिला सौरभनी खरंच रेप केला असं नाही वाटते ना? नाही हो. मी समजावलं तिला. अंजू त्याला बिलगत म्हणाली. तू समजावलं म्हणजे ठीक असणारच. सौरभने पण भेटायला हवं तिला. तो काळजीने म्हणाला.
हम्म. तिने हुंकार भरला. रुद्रांश बरंच काही बोलत होता. मध्येच अंजू म्हणाली, झोपू द्या ना मला, उद्या बोलू. आणि ती त्याला अजूनच बिलगली. तो हसून म्हणाला, असं उभ्या उभ्याच झोपायचं का? अंजूने डोळे उघडले नि तसंच त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांवर चांगलीच झोप आलेली दिसत होती. तो बोलला नसता तर ती खरंच उभं राहून झोपली असती. हलकंसं हसून तिने परत त्याला मिठी मारली. तो मान हलवत हसला. त्याने तिला उचलून घेतलं आणि बेडवर नीट झोपवलं. तो वळणार तेच तिने त्याचा हात पकडला. अगं हो, लाईट तर बंद करू देत. तो तिच्याकडे बघून मिश्कीलपणे म्हणाला. त्याने तसंच थोडंसं पुढे होत लाईट बंद केली. त्याने एका हातानेच तिच्या अंगावर पांघरूण टाकलं. तो तिच्या शेजारी झोपला नाही तेच अंजू त्याला बिलगली. तिचं ते बिहेवियर बघून तो हसला. त्याने तिला त्याच्या कुशीत घेत तिच्या कपाळावर ओठ टेकवले अन मग तिला मिठी मारत डोळे बंद केले. मारा मारा, गद्दार आहे हा, मारा. जमलेले सगळे लोक त्याच्यावर दगड, चपला फेकत होते. तो जीव तोडून निर्दोष असल्याचं सांगत होता. पण ऐकणारं कोणी नव्हतं. त्याची फॅमिली बाजूला उभी राहून रडत होती. बायको पूर्ण जोर लावून त्याच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करत होती. पण तिला अजून मागे ढकललं जात होतं. त्याच्या हातात बेड्या घालून त्याला ओढतच नेलं जात होतं. तितक्यात एका मुलीने इशारा केला आणि एका माणसाने पुढे येऊन त्याच्या छातीत सुरा खुपसला. रुद्रांश! अंजू मोठ्याने ओरडली. तिने समोर बघितलं तर सगळीकडे अंधार होता. क्षणापूर्वी असणाऱ्या गर्दीतला एक माणूसही नव्हता तिथे. तितक्यात लाईट लागली. अंजू, काय झालं? रुद्रांशने तिच्या चेहऱ्यावर हात ठेवत काळजीने विचारलं. त्याने पाहिलं तर पूर्ण घामाघूम झाली होती ती. समोर रुद्रांशला बघून ती ताडकन उठली. तुम्ही तुम्ही ठीक तर आहात ना? अंजूने त्याच्या छातीवर चेक करत घाबरल्यासारखं विचारलं. तो तिचे हात हातात घेत म्हणाला, हो मी ठीक आहे. तुमचे हात? तिने त्याचे हात पाहिले तर हातात काही नव्हतं. अंजू, काय झालं? काही वाईट स्वप्न पाहिलं का? त्याने तिचा चेहरा पकडून प्रेमाने विचारलं. त्याला ठीकठाक बघून तिच्या जीवात जीव आला होता. तिने त्याला मिठी मारली आणि ती रडू लागली. अगं ठीक आहे सगळं राजा, रडतीयस काय? रुद्रांश तिला कुरवाळतच म्हणाला. ती काहीच न बोलता हुंदके देत होती. तो तिला बाजूला करायला गेला तशी तिने अजून घट्ट मिठी मारली. त्याला कळलं की ती खूप घाबरली आहे. कारण गरम पडलेलं अंगही थरथरत होतं तिचं. अंजू, रडणं थांबव बर. रुद्रांश तसंच झुकून तिचे डोळे पुसत म्हणाला. तो मग तसाच तिला पाठीवर गोंजारू लागला. थोड्या वेळाने अंजूचे हुंदके कमी झाले. त्याने मग तिला पाणी दिलं. ठीक वाटतंय आता? त्याने तिचा हात हातात घेत विचारलं. तिने फक्त होकारार्थी मान हलवली. तो तिला कुरवाळत म्हणाला, कमाल आहे तुझी. नुसतं स्वप्न बघून अशी हालत झालीय तुझी. खरंच जर घडलं? नाही. ती त्याच्या ओठांवर हात ठेवत ओरडली अन म्हणाली, असं बोलू नका प्लीज. तिची भेदरलेली नजर बघून स्वप्न किती वाईट असेल याचा अंदाज येत होता.
तो तिच्या चेहऱ्यावर दोन्ही हात ठेवत म्हणाला. बरं विसर ते सगळं. स्वप्नच तर होतं. चल झोपून घे. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. त्याने मग लाईट बंद केली. तो तिला तसाच घेऊन खाली झोपला. अंजू रुद्रांशच्या छातीवर डोकं टेकवून झोपली होती. त्याचा हात तिने घट्ट पकडून ठेवला होता. मध्येच तिने उठून त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं. किती भयानक होतं ते सगळं. मी असं काही घडून नाही देणार. उद्याच्या उद्या मला सौरभसोबत बोलायला हवं. खरं तर आजच बोलायला हवं होतं. किती निष्काळजीपणा झाला माझा आज. हे नव्हते. त्यांना काम होतं. पण मी तर होते ना. मी तिला सरळ करेन असं किती ठामपणे सांगितलं होतं घरच्यांना. एवढी शांत कशी काय बसले मी आज? बास आता. एकदा ती सलोनी घरात कशी आली ते कळलं ना की तिला घराबाहेर काढण्याचा मार्गही काढता येईल लगेच. तिला अजून खेळून नाही देणार मी. आणि यांच्यासोबत तर बिलकुलच नाही. अंजूने त्याचा हात वर करून त्यावर ओठ टेकवले आणि मग त्याच्या छातीवर डोकं टेकवत डोळे मिटून घेतले. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.